काही नाही, सदिच्छा भेट होती आणि त्याच्याचबरोबर इलेक्शनचे वारे आहेत लोकसभेचे, तेव्हा लोकसभेच्या संदर्भातल्या चर्चा झाल्या आणि पुढील वाटचाल कशी करायची याच्यावरती चर्चा झाली.
सर, लोकसभा इलेक्शनच्या बाबतीत नेमकी काय चर्चा झाली? आपण संयुक्त असेल लढणार आहे का?
आता ते वेळ येईल त्यावेळेस सांगतो ना काय काय.
काही प्रस्ताव काही
उद्या निर्णय घेणार.
ठीक आहे, चल, thank you.
उद्या आपली प्रेस आहे, त्या प्रेसमध्येच काही होईल का जाहीर?
नाही, उद्याच्या प्रेसमध्ये नाही.
चर्चा सकारात्मक झाली.
भेटलो म्हणजे सकारात्मकच असते ना. चालेल.